MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नागपूर येथील श्री क्षेत्र मोहगाव झिलपी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथे वसलेल्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी स्थापित रामानंद संप्रदाय पूर्व विदर्भ उपपीठाहून पायी दिंडीचे प्रस्थान बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेले आहे. या पायी दिंडीमध्ये हजारो भाविक नागपूरपासून श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरीपर्यंत शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी चालून जाणार आहेत. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकोणसाठावा वाढदिवस येत आहे. रामानंद संप्रदायाचे मुख्यपीठ नाणीजधाम येथे हा उत्सव या दिवशी अनेक वर्ष साजरा केला जातो. त्या दिवशी ही दिंडी नाणीजधाम येथे दाखल होणार आहे. पूर्व विदर्भासोबतच तेलंगणा उपपीठ, उत्तर महाराष्ट्र नाशिक उपपीठ, मराठवाडा परभणी उपपीठ, मुंबई उपपीठ वसई, पश्चिम महाराष्ट्र पुणे व गोवा या सात उपपीठाहून देखील अशाच प्रकारे पायी दिंड्या निघणार आहेत. या दिंडीला वसुंधरा पायी दिंडी असे नाव देण्यात आले आहे. या दिंडीतून सध्या अत्यंत जिकरीच्या पण तेवढ्याच दुर्लक्षित असलेल्या ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर प्रकाश टाकला जात आहे. यावर केवळ संदेशच न देता त्यांच्या कृतीतूनही संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हजारो लोकांची खाण्यापिण्याची, राहण्याची, मलमूत्र विसर्जनाची, आंघोळीची सोय करताना पर्यावरणाला काहीही हानी होणार नाही याची काळजी आयोजकांकडून घेतली जात आहे. मागे कचरा होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी विशेष सेवेकरींचे पथक या दिंडीत सामील आहे. सोबतच टॉयलेट व्हॅन देखील तैनात आहे. तसेच सोबत पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेसाठी लागणारे पाणी घेऊन दोन स्वतंत्र टँकर्स देखील दिंडीसोबत कायम सज्ज आहेत. त्याचसोबत या दिंडीच्या माध्यमातून दर दिवशी वृक्षारोपण देखील केले जात आहे. विशेष म्हणजे ही दिंडी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याच्या एका बाजूने एका रांगेत, एका तालात आणि लयीत त्यांच्या सांप्रदायिक गजरावर चालत पुढे सरकत आहे. त्यांच्या वेशभूषा सुद्धा एका रंगसंगतीमध्येच आहेत. एका तालावर चालताना वर्दळीच्या भागात ही दिंडी ग्लोबल वॉर्मिंगवर संदेश देताना आढळून आली. अशा प्रकारे वसुंधरा पायी दिंडीचे हे सलग तिसरे वर्ष आहे आणि तेही नवीन दोन दिंडींसह, जी एक वाखाणण्याजोगी बाब आहे. यातून संस्थानाचा एक चांगला उपक्रमच नाही तर त्यांचे सातत्य आणि चिकाटीही दिसून येते. या दिंडीमध्ये सहभागी भाविकांची सुद्धा विशेष काळजी घेतली जात आहे असे आढळून आले, कारण वेळच्या वेळी सकस आहार पुरवला जात आहे. सोबत दिंडीमध्ये संस्थानाची एक ॲम्ब्युलन्स चालताना आढळून आली, ज्यात एक वैद्यकीय पथकही सेवा देताना दिसून आले आहे. अशी ही आगळी वेगळी पायी दिंडी, ज्यात फक्त मध्यमवयीनच नाही तर युवा, युवती, महिला, पुरुष असे सर्व वयोगटाचे आणि सर्व सामाजिक वर्गातले भाविक दिसून आले.
जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. जसे महामार्गावरील ॲम्ब्युलन्स सेवा, मरणोत्तर देहदान, मरणोत्तर अवयवदान, गरीब मुलांसाठी मोफत सी बी एस ई बोर्डचे शिक्षण, सर्व जातीपंथांच्या मुलामुलींसाठी मोफत वेदपाठशाळा, रक्तदान, व्यसनमुक्ती, आपत्कालीन सेवा, दुर्बल घटक पुनर्वसन या आणि अशा अनेक उपक्रमांसाठी रामानंद संप्रदाय नेहमीच ओळखला गेला आहे. त्यांच्या या विविध समाजहितोपयोगी उपक्रमासाठी देखील समाजात विविध स्तरांवरती कौतुक होत आहे. यासोबत दुग्ध शर्करा योग म्हणजेच हल्लीच घोषित करण्यात आलेली सरकारी योजना एक पेड माँ के नाम, जी या सलग तीन वर्षे सुरू असलेल्या वसुंधरा पायी दिंडीच्या पर्यावरण संरक्षणाच्या प्रयत्नांना जोड देते. म्हणूनच विशेष कौतुकाची बाब म्हणजे आता रामानंद संप्रदायाने सरकारच्या या योजनेत सुद्धा हिरिरीने आणि सक्रिय सहभाग घेतलेला आहे. या दिंडी दरम्यान शेकडोंच्या संख्येने वृक्ष लागवड करण्याचा मानस पूज्यपाद जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून करण्यात आला आहे. ही दिंडी आणि अशाच प्रकारच्या सात दिंड्या, एक नागपूर ते नाणीज, दोन तेलंगणा ते नाणीज, तीन नाशिक ते नाणीज, चार मुंबई ते नाणीज, पाच पुणे ते नाणीज, सहा परभणी मराठवाडा ते नाणीज, सात गोवा ते नाणीज या सर्व उपपीठावरून या दिंड्या निघालेल्या आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.